चला नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो आजच्या आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. lipik भरतीसाठी आपण एक क्रांतिकारी पाऊल घेऊन चाललेलो आहे महाराष्ट्रामध्ये. एकाच भरतीच्या तयारीमध्ये वर्षभर येणाऱ्या जवळपास वीस पंचवीस विभागामध्ये ज्या भरत्या होतात, म्हणजे स्पेसिफिकली lipik पद जे आहे तर त्याची तयारी आपण झिरो फोडून तयार कर म्हणजे झिरो फोडून आपण lipik भरतीसाठी तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी आपली ही महालिपिक भरतीची बॅच पण आहे ना. आजचा जो व्हिडिओ आहे ना तर तो फार महत्त्वाचा आहे, कारण स्टेनोग्राफर हे एक वेगळं पद आहे, steno आणि lipik टायपिस्ट टंकलेखक ही दोन पदं वेगवेगळं आहे. मग सरकारी नोकरीच्या तयारीमध्ये महाराष्ट्रातील मुलं आहेत आणि त्यांच्या मनात फक्त काहींना तर माहितीही नाही हे दोन वेगवेगळे पदं आहेत, पण आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. स्टेनोग्राफर म्हणजे काय, टायपिंग म्हणजे काय, म्हणजे किंवा Clerk lipik टायपिस्ट म्हणजे काय, आणि या दोन्ही पदापैकी चांगलं पद कोणतं आहे, कोणतं पद मानाचं आहे, कोणत्या पदासाठी काय काय क्रायटेरिया आहे, टायपिस्टसाठी काय आहे, सगळी डिटेल्ड माहिती तुम्हाला या आजच्या या व्हिडिओमध्ये होणार आहे. आणि ज्यांचं टायपिंग झालेलं असेल त्यांना स्टेनोग्राफर का करणं आवश्यक आहे किंवा एक पुढची संधी असेल हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओतून कळणार आहे. <clears throat> बघा, आपण सगळे पोटाच्या मागं आहे आणि आपल्याला तयारी करायची आहे भरतीची. स्टेनोग्राफर आणि Typing Clerk हे जे दोन पदं आहेत ना, तर हे दोघं जवळपास सारखंच काम आहे, जवळपास सारखंच काम आहे. पण याच्यामध्ये गोंधळ असा असतो की प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर दोन्ही पदामध्ये टायपिंग कॉमन आहे, एवढं एक गोष्ट लक्षात घ्या. दोन्ही पदामध्ये टायपिंग कॉमन असतं, पण त्यांची काम करण्याची शैली, जबाबदारी, पगार, भरतीची पद्धत आणि भविष्यातील संध्या ज्या आहेत ना यामध्ये तुम्हाला खूप मोठा फरक दिसेल. Listen me very carefully. Stenographer आणि जे टायपिस्ट Clerk असतात, lipik असतात, या दोघींसाठी तुम्हाला दोन्ही पदासाठी टायपिंग गरजेचे आहे, पण या दोघांची कारभार काम करण्याची पद्धत जी आहे ना तर ती वेगळी आहे. कशी ते सांगतो. स्टेनोग्राफर जे आहे ना तर हे डायरेक्ट थेट सहाय्यक असतात कोणाचे, अधिकाऱ्यांचे. जे मोठमोठाले अधिकारी आहेत ज्यांच्या निर्णयावर समाजातील घटक जे आहेत तर ते बरेचसे अवलंबून असतात. न्याय प्रक्रिया म्हणा किंवा गृह खातं म्हणा किंवा बाकीच्या इतर मेजर डिपार्टमेंटमध्ये जे मुख्य पदावरती जे अधिकारी आहेत तर त्यांच्यासोबत एक सहाय्यक म्हणून हे जे पद आहे स्टेनोग्राफरचे ते काम करतात. आता Typing Clerk किंवा जे आपले जे lipik आहे ना, हे lipik जे आहेत ना तर हे सर्वसामान्य कॉमन जे आपले ऑफिसेस आहेत, सरकारी ऑफिसेस आहेत, तर त्यामधील एक कर्मचारी आहे. स्टेनोग्राफरचं मुख्य काम काय असतं की अधिकारी जे काही बोलत आहेत तर त्यांची नोंद घेणे आणि त्याचंच पुढं अधिकृत टायपिंग करणं असं त्यांचं काम असतं. त्यामुळे त्यांच्यावरती म्हणजे जर एखादे एखादे प्रशासकीय अधिकारी, उच्च अधिकारी बोलत असतील, तर त्यांच्याकडे तेवढा वेळ नाही आहे की तुम्ही वेळ त्यांचा फार खूप महत्त्वाचा असतो. जसं की सर्वोच्च न्यायालय झालं, उच्च न्यायालयाचे जे काही जस्टिस किंवा जज झाले, तर त्यांच्याकडे तेवढा वेळ नसतो की त्यांनी आपला वेळ या टायपिंगमध्ये किंवा याच्यामध्ये एक एक शब्द सांगण्यात जावा, राईट. तर त्यावेळेस जे बोलतात, निर्णय देतात, तर ते ॲक्च्युअल लाईव्ह जे बोलत आहेत त्याच स्पीडनी त्यांची शॉर्ट हँडमध्ये लिहून घेणं, नोंद करणं, ते जे काय काय सांगतायत, सूचना करतायत, काही निर्णय देतात, ठीक आहे, काही महत्त्वाचं पाऊल सांगतायत, तर ती जी नोंद घेणं आणि पुढं त्यांनी जे बोललेले आहे आणि जे शॉर्ट हँडमध्ये स्टेनोग्राफरनी लिहिलेलं आहे शॉर्ट हँड त्या लिपीमध्ये, तर त्याचं एक अधिकृत टायपिंग करणं हे स्टेनोग्राफरचं काम असतं. आणि कधी कधी बऱ्याच वेळेस काय आहे की सिक्रेट असा कारभार असेल, काही गोपनीय नियम असतील, काही गोपनीय कारभार असेल, तर हे त्यांच्यामार्फतच जे आहे ना तर ते पुढे जात असतं. म्हणजे याच्यामध्ये त्यांना अचूकता आणि कॉन्फिडेन्शियल म्हणजे विश्वास हे जे आहे ना तर त्यांची मुख्य जबाबदारी असते. त्या उलट टायपिंगचे जे Clerk आहे, जे नॉर्मल lipik जे आहे, तर लिपिकचं काय काम असतं की बाबा अर्ज स्वीकारणं, अर्ज तयार करणं, फाईल्स मेंटेन करणं, काही नोंदी असेल त्या ठेवणं, रजिस्टर जे आहे तर ते मेंटेन ठेवणं, डेटा एंट्री करणं आणि दैनंदिन कारभाराचा जो लेखाजोखा आहे तर ते सांभाळणं, ऑफिशियल कारभार जो आहे, कार्यालयीन जो व्यवहार आहे, कोणाचं पत्र आलं कोणाचं नाही गेलं, इनवर्ट करणे, आउटवर्ड करणे, हे सगळं सांभाळणं जे आहे तर ते लिपिकचं काम असतं. Stenographer म्हणजे असा कर्मचारी जो अधिकाऱ्यांच्या बोलण्याचं म्हणजे डिक्टेशनचं, शॉर्ट हँडचं ना, म्हणजे त्यांच्या बोलण्याचं शॉर्ट हँड लिपीमध्ये वेगानं लेखन करतो. त्यांचं वेगळंच असं काहीतरी असं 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 काहीतरी लिहित असतात ते, ठीक आहे. तर अशा पद्धतीचं जे लिखाण आहे ना तर ते रिअल टाईममध्ये करून घेतात, ठीक आहे. आणि मग त्याच लिखाणाचे कम्प्युटरवर बसून टायपिंग करून घेणं, आदेश देणं, काही पत्र, अधिकृत पत्र लिहायचं असेल तर ते, परत काही नोटिंग असेल, कार्यालयीन किंवा ऑफिशियल सर्क्युलर ज्याला म्हणतो तर ते आहे, मीटिंगचे मिनिट्स जे आहे तर ते तयार करणं, ठीक आहे. आणि अधिकाऱ्याला जे काही विचार तोंडानं सांगायचे आहे ते Stenographer लगेचच ऐकतो, शॉर्ट हँड लिपीत लिहितं लिहितात ते, आणि नंतर मग ते काय करतात, कम्प्युटरवरती टायपिंग करतात. हे झालं Stenographer. आणि ही जी प्रोसेस आहे ही इतक्या प्रचंड वेगाने घडते की अनेक वेळा जे बोलणारे अधिकारी आहे ना तर ते मध्ये थांबत सुद्धा नाही, म्हणजे पेन उचलायला सुद्धा त्यांना वेळ मिळत नाही, ठीक आहे. तरी पण Stenographer जे आहे ना तर ते सगळे शब्द जे आहेत ना तर ते अचूक नोंदवून घेतात, त्याची एक वेगळी लिपी असते. यामुळे या पदासाठी केवळ टायपिंग चालत नाही, तर याच्यासाठी शॉर्ट हँड ही जी वेगळं आहे ना, ही जी वेगळी अत्यंत महत्त्वाचा अनिवार्य असा विषय आहे, एक वेगळी लिपी आहे. Stenographer हा अधिकाऱ्यांच्या खूप जवळचा कर्मचारी मानला जातो. अनेक गोपनीय कागदपत्रे, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, त्यांच्या मार्फतच तयार होत असतात.
बघा, टायपिंगचे Clerk जे आहे ना तर ते वरिष्ठ असेल, कनिष्ठ असेल, हे शासनातील एक सर्वसाधारण कर्मचारी असतात. म्हणजे त्यांचं काम काय आहे की नागरिकांकडून अर्ज घेणं, स्वीकारणं, नोंदी ठेवणं, फाईल तयार करणं, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार कागदपत्र तयार करणं, डेटा एंट्री तयार करणं, ठीक आहे, काही रजिस्टर असेल ते update करणं, काही डेटा जो आहे तर तो डिजिटलाइज करणं, नागरिकांना माहिती देणं, कार्यालयामधील काही पत्रक वगैरे जे आहे तर ते टायपिंग करणं, हे काम असतं. क्लर्ककडे ना, लिपिकाकडे शॉर्ट हँडचं नॉलेज असणं आवश्यक नाही. ते अधिकाऱ्यांचं बोलणं थेट लिहित नाही, तर आधीच त्यांना जे काही मुद्दे आलेले आहे त्यांना ड्राफ्ट करतात ते आणि नंतर मग ते काय करतात, टायपिंग करतात. त्याच्यामुळे त्यांच्यावरती खूप काही असं सेक्रेसी मेंटेन करायचं किंवा गोपनीयता मेंटेन करायचं किंवा पर्सनल त्यांच्यावरती अशी काही रिस्पॉन्सिबिलिटी नसते जशी स्टेनोग्राफरवर असते. ठीक आहे, इथपर्यंत कळालं? आशा करतो इथपर्यंत कळालं असेल ना. आता कामाच्या स्वरूपातला फरक पाहूया. तत्पूर्वी आपली ही जी बॅच आहे, maha lipik bharti batch जी आहे ना, तर ती आपली सहा तारखेपासून किंवा सात तारखेपासून, <coughs> मेजरली मी तर सांगतो की सात तारखेपासून, मी अगोदर पाच तारीख सांगितलं होतं, पण सात तारखेपासून सात तारखेपासून आपली ही जी बॅच आहे तर ती लॉन्च होते. महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण ही बॅच लॉन्च करत आहोत आणि ही बॅच जी आहे तर ती चौदाशे नव्याण्णवमध्ये बारा महिन्यासाठी व्हॅलिड असणार आहे. यावर्षी कमीत कमी तुम्ही पंधरा ते वीस, म्हणजे यावर्षी नाही पण दोन हजार सव्वीसमध्ये कमीत कमी पंधरा ते वीस विभागाच्या परीक्षा ज्या आहेत ना तर त्या तुम्ही देऊ शकता. अगदी एकतीस जानेवारीपासून तीन महिने फक्त याच्यामध्ये डोकं खुपसा, मी सांगेल त्या पद्धतीने अभ्यास करा, स्ट्रॅटेजी मी सांगेल त्या पद्धतीने करा. अभ्यास तर महत्त्वाचा आहेच दोन हजार सव्वीसमध्ये पद मिळवण्यासाठी, पण स्ट्रॅटेजी देखील खूप महत्त्वाची आहे. स्ट्रॅटेजी तुम्हाला आपल्या या बॅचमध्ये मिळणार आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला कसंही करून एक पद जे आहे तर ते मिळवायचं आहे. जवळपास पंधरा ते वीस हजार lipik पदं जे आहेत ना तर ते यावर्षी येणार आहेत. वेगवेगळ्या विभागामध्ये कोणकोणत्या विभागात कशा कशा पद्धतीचे पेपर असतात, किती जागा येणार आहे, कुठल्या जिल्ह्यातून फॉर्म भरायचा, ठीक आहे, तर सगळी A to Z detail strategy आहे तर ती आपली याच बॅचमध्ये होत असते. यूट्यूबवरती आपण थोडंसं लेट सांगतो, पण इथे तुम्हाला सगळी काही माहिती मिळणार आहे. ना आता coming back to the point, stenographer आणि lipik यांच्यातील कामाचं स्वरूप कसं असतं बघा. कामाचं जे स्वरूपातला जो फरक आहे ना तोच पुढे त्यांच्या पगारात आणि प्रतिष्ठेमध्ये आणि त्यांचं जे प्रमोशन जे आहे ना तर याच्यामध्ये देखील ते कन्वर्ट झालेला असतो. त्यांच्यातही थोडासा मोठा फरक आहे. स्टेनोग्राफर काय आहे? स्टेनोग्राफर हे उच्च अधिकारी त्यांच्या डायरेक्ट ऑफिसमध्ये बसतात. ते त्यांना काय असं रिजनल आणि मग छोटे खाणी एक वेगळा टेबल, ठीक आहे, त्यांना ऑफिसेस वगैरे सगळं काही असतं, त्यांचं एक टेबल, खुर्ची, चेअर वगैरे सगळं काय असतं, पण त्यांचं जो काम जे असतं तर ते डायरेक्टली त्यांचं कोणासोबत असतं, अधिकाऱ्याच्या कार्यालयातच असतं ते, म्हणजे त्यांच्या जवळच असतात ते. ठीक आहे. स्टेनोग्राफरची जबाबदारी जी आहे Just a minute. Okay, stenographer जो आहे ना तर तो डायरेक्टली कुठं बसतात? उच्च अधिकाऱ्याच्या कार्यालयात बसतात. तर Typing Clerk जे आहे ना तर ते विभागातील कोणत्याही शाखेमध्ये, कोणत्याही तालुका जिल्हा असेल तर तिथं त्यांना काम करावं लागू शकतं. स्टेनोग्राफरची जबाबदारी जास्त असल्यामुळे त्यांचा पगारही लिपिकपेक्षा जास्त ग्रेड पे असतं. मूळ वेतन जे आहे ना तर त्यांचं ते लिपिकपेक्षा जास्त असतं, वरचं असतं. तसं स्टेनोग्राफरला पुढे समजा जाहिरात जरी नसली, रिक्त पद नसलं किंवा आकृतीबंधात जरी ते पद नसलं तरीही त्यांना ते पद तयार करून वरिष्ठ पदावर जाण्याची संधी जास्त असते. आणि हे वरिष्ठ पद दुसरं तिसरं काही नसून ते आहे स्वीय सहाय्यक म्हणजे पर्सनल असिस्टंट जे आहे, तर हे पद जे आहे तर त्यांना लवकर मिळतं. भरती प्रक्रियेमध्ये या दोन्ही पदामध्ये ना तुम्हाला फरक जो आहे ना तर तो देखील स्पष्ट दिसेल. स्टेनोग्राफर भरतीसाठी तुम्हाला सामान्यतः लेखी परीक्षा असते, then typing taste असते आणि मग शॉर्ट हँड डिक्टेशन असतं. अशा तीन टेस्टमध्ये, तीन टप्प्यामध्ये तुमची निवड होते. कुठली कुठली? पहिली आहे लेखी परीक्षा, ज्याचा सगळा अभ्यासक्रम तुमचा याच्यातच कव्हर होणार आहे. दुसरी आहे टायपिंग टेस्ट, टायपिंग टेस्ट देखील याच्यामध्ये होणार आहे. तिसरा जो टप्पा आहे तो आहे फक्त शॉर्ट हँडचा, त्याच्यावरती तुम्हाला विशेष काम करायचं आहे. टायपिंग टेस्ट तुम्हाला तुमच्या पद्धतीने ठेवायची आहे. टायपिंग टेस्टसाठी आपल्याला पॅसेज, जे प्रशासकीय पॅसेज जे येतात टायपिंगसाठी, तर ते तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. आणि जो चौथा एक मुद्दा कदाचित असू शकतो काही विभागामध्ये, कदाचित नाही, तो आहे चौथा टप्पा म्हणजे कोणता? मुलाखतीचा. तर मुलाखतीची देखील तयारी तुमची या सगळ्या टप्प्याची जी तयारी आहे तर ही आपल्या या बॅचमध्ये होणार आहे. आता बघा, जे स्टेनोग्राफरची भरतीची तयारी करणार ना तर त्यांना ठराविक वेगाने अधिकारी जे बोलतील ते शॉर्ट हँडमध्ये लिहावं लागतं. नंतर त्या नोट्स ठराविक वेळेत कम्प्युटरवरती त्यांना योग्य पद्धतीने टाईप करावं लागतात. त्यात स्पेलिंग मिस्टेक नाही आली पाहिजे, त्याच्यात योग्य विरामचिन्ह आले पाहिजे, कॉमा, मात्रा, स्वल्पविराम, एक्सक्लेमेशन, क्वेश्चन मार्क हे सगळं एका ठिकाणी म्हणजे पाहिजे त्या ठिकाणी योग्य वेळेस आलं पाहिजे. तिची भाषा जी आहे तर ती कॉमनली स्पोकन असायला पाहिजे, वेदर it is English किंवा मग मराठी असेल, त्यामध्ये स्पीड असायला पाहिजे आणि अचूकता असायला पाहिजे. या सगळ्यांची काटेकोर तपासणी होते, ठीक आहे. आणि नंतरच मग त्याचा पुढे फायनल ऑफिशियल ड्राफ्ट जे आहे तर तो बनायला मदत होते. आता आपले जे lipik bharti जे आहे ना, लिपिकसाठी साधारणपणे काय होतं की लेखी परीक्षा होते, टायपिंग टेस्ट होते आणि मुलाखत होते. बस एवढीच सिंपल प्रक्रिया आहे. त्यांच्यासाठी ना शॉर्ट हँडचं डिक्टेशन नसतं, अधिकारी काय म्हणतात ते लिहायची गरज नाही. त्यामुळे स्टेनोग्राफरची निवड प्रक्रिया जी आहे ना, स्टेनोग्राफरची जी प्रोसेस आहे ती थोडीशी हार्ड मानल्या जाते आणि थोडीशी ती कठीण पण असते. पण नॉर्मल ॲव्हरेज कॉमन विद्यार्थी जे आहेत ना तर ती स्टेनोग्राफरची जी तयारीची जी धगधगता आहे ना तर ती सहन करू शकत नाही आणि ते गिवअप करतात.
ठीक आहे. तर त्यामुळे स्टेनोग्राफर जर तुम्हाला व्हायचं असेल तर स्वतःला तुम्हाला एक्स्ट्रा मेहनत करावं लागणार आहे, कारण ती शॉर्ट हँड लिपी जी आहे तर ती अतिशय वेगळी असते. ती नॉर्मली तुम्हाला इतरत्र कुठल्याही विभागामध्ये किंवा रिअल लाईफमध्ये तुम्हाला जास्त काम येणार नाही, प्रशासकीय कामामध्येच काम येणार आहे. ठीक आहे. प्रायव्हेटमध्ये स्टेनोग्राफरसाठी सध्या तरी मी कुठलंही पद ऐकलेलं नाही आहे, पण प्रशासकीय कारभारातच एवढ्या जागा आहेत की चांगले स्टेनोग्राफर मिळणं देखील अवघड आहे. स्टेनोग्राफर पदासाठी कमीत कमी तुमचं ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. काही काही वेळेस बारावी जरी पास असलं तरी चालतं. त्यासोबत तुमचं M S C I T असायला पाहिजे, तुमचं कम्प्युटरचं सर्टिफिकेट जे आहे तर ते असायला पाहिजे. तसेच शासकीय मान्यताप्राप्त मराठी किंवा इंग्रजी शॉर्ट हँडचं जे प्रशिक्षण आहे तर ते तुमचं सर्टिफिकेट आवश्यक असतं. आणि तुमच्याकडे एका ठराविक वेगाचं टायपिंग आणि शॉर्ट हँड सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे. लिपिकसाठी देखील पहा तुम्ही ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. एक दोन ठिकाणी फक्त बारावी पासवर देखील चालतात, पण तिथे त्यांना आणखी मला नाही वाटत की यावर्षी बारावी पासवरती देतील ते चान्स, कारण ग्रुप डीमधल्या जे पदं आहेत ना तर ते सगळे बारावीवर आहे. lipik जे पद आहे तर ते प्रशासकीय चांगलं मोठं पद आहे, म्हणून यासाठी अगोदर एक दोन वेळेस आल्या होत्या बारावीसाठी, पण आता इथून पुढे मला असं वाटतं की सगळ्या ज्या जागा आहेत तर त्या फक्त आणि फक्त ग्रॅज्युएशनसाठीच येणार आहे. शॉर्ट हँडची लिपिकसाठी गरज नाही आहे, त्यामुळे तयारीच्या दृष्टीने स्टेनोग्राफर बनणं जे आहे ना तर ते थोडं अधिक म्हणजे मेहनतीचं काम आहे. नॉर्मल lipik जे आहे ना तर ते तुम्ही इझिली करू शकता, कारण यामध्ये तुमचं तेवढ्या हाय लेवलचं स्किल किंवा कौशल्य तुमचं चेक केलं जाणार नाही. स्टेनोग्राफर पद हे तुम्हाला प्रामुख्यानं उच्च अधिकाऱ्याच्या कार्यालयातच दिसून येतं, जसं मी तुम्हाला सांगितलं. मग आता इथं कुठले कुठले कार्यालय आहेत, मंत्रालय आहेत, ठीक आहे, सचिवालय आहेत, सचिव आहे, अप्पर सचिव आहे, उपसचिव आहे, यांच्यासोबत जे आहे ना तर ते स्टेनोग्राफर असतात. आणि जिल्हाधिकारी कार्यालय असेल, then अपर जिल्हाधिकारी असेल, उपजिल्हाधिकारी यांच्या कक्षेत देखील तुम्हाला स्टेनोग्राफर जे आहे ना तर ते मिळतात. ठीक आहे, म्हणजे स्टेनोग्राफर कुठं कुठं मंत्रालय आहे, then तुमचं सचिवालय आहे, सचिव आहे, अप्पर सचिव, उपसचिव यांच्यासोबत स्टेनोग्राफर असतात. तसंच <coughs> जिल्हाधिकारी जे आहेत तर त्यांच्यासोबत स्टेनोग्राफर असतात. अप्पर जिल्हाधिकारी असेल, उपजिल्हाधिकारी असेल, यांच्यासोबत देखील काय आहे की स्टेनोग्राफर जे आहेत तर ते निवडणूक असतात. कमी जागा असतात, V I P V V I P जे अधिकारी कर्मचारी आहेत तर त्यांच्यासोबतच असतात ते. ठीक आहे. आणि न्यायालयीन क्षेत्रात स्टेनोग्राफरचं जे आहे ना ते ते स्थान खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जिल्हा न्यायालय असेल, सत्र न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल आणि सर्वोच्च न्यायालय असेल, म्हणजे न्यायाधीशांचे ना पर्सनल स्टेनोग्राफर असतात, जे थेट कोर्टातील आदेश असेल, सुनावणी दरम्यानचं जे डिक्टेशन असेल, ठीक आहे, तर ते सगळं जे आहेत ना तर ते निर्णयाचे मसुदे जे वगैरे आहेत, ड्राफ्ट वगैरे आहेत, तर ते सगळे स्टेनोग्राफर तयार करत असतात. केंद्र सरकारच्या विविध विभाग आहेत तर तिथे देखील स्टेनोग्राफर असतात, जसं की इन्कम टॅक्स असेल, जी एस टी असेल, सी बी आय असेल, ई डी असेल, N I A N I A असेल, या कार्यालयात देखील स्टेनोग्राफर जे आहे ना तर त्यांची भरती होत असते. सार्वजनिक उपक्रमांमध्ये बँका, L I C, M I D C, S T महामंडळ, महावितरण आणि महाजेनको इथे देखील जे टॉपचे जे अधिकारी आहेत ना तर त्यांच्यासोबत स्टेनोग्राफर जे आहेत ना तर ते असतात. बाकीचे काही विद्यापीठांचे कुलगुरू असतील, शासकीय महाविद्यालय असेल, ठीक आहे, परत शिक्षण संचालनालय कार्यालय आहे, महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, जिल्हा परिषद मुख्याधिकारी आहेत आणि जे मुख्य मुख्य अधिकाऱ्यांचे जे क्लास आहेत किंवा जे विभागातले आहेत तर त्या ठिकाणी देखील स्टेनोग्राफरची पदं जी आहेत तर ती दिसतात. आता आपलं हे जे lipik पद आहे, lipik पद कुठं कुठं आहे? lipik पद ना जवळपास प्रत्येक सरकारी कर्मचारीत आहे, ती विभागीय असो, प्रादेशिक असो, जिल्हास्तरीय असो, तालुकास्तरीय असो, गाव पातळीवरचं का असेना, म्हणजे तहसील कार्यालय, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, पोलीस स्टेशन, न्यायालयीन शाखा, मंत्रालयीन विविध शाखा, कृषी विभाग, सहकार विभाग, महसूल विभाग, सर्व ठिकाणी लिपिकची जी आहे ना तर ती मोठ्या प्रमाणावर गरज असते. त्यामुळे lipik bharti जास्त प्रमाणात निघतात. प्रत्येक वर्षी lipik bharti जास्त प्रमाणात निघतात. आतापर्यंत कोणी एवढं बारीक लक्ष दिलं नाही, पण मी तुम्हाला खोटं नाही सांगत की दोन हजार सव्वीसमध्ये कमीत कमी पंधरा हजार जी आहे ना तर ती लिपिकची पदं निघणार आहे. ठीक आहे, तर यामुळे तुम्ही आतापासूनच जर तयारी केली, फक्त तीन महिने जर तुम्ही एकदा संपूर्ण अभ्यास क्लिअर केला, व्यवस्थित केला, नीट व्यवस्थित जर केला आणि तुमचं ॲक्युरसी सेवन्टी फाय अबोव, सत्तर पंच्याहत्तर, सत्तरवर सत्तरवरती कदाचित कास्टमध्ये वगैरे होईल, पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत जर तुमची ॲक्युरसी जर गेली तर तुमचं पद नक्की आरामशीर निघलेलं असणार आहे. आणि याच्या भरत्या ज्या आहेत ना तर त्या वर्षभर चालू असतात. हे तलाठींनी याच्यासारखं नाही दोन दोन तीन तीन वर्ष वाट पाहायची आणि एकाच संधीच्या मागं आपलं आयुष्य पणाला लावायचं का? नाही. आपल्याला किती वर्ष करायची भरती? फक्त तीन वर्ष. अगोदरचे तीन चार पाच सहा महिने जे आहे तर प्रखर अभ्यास करायचा, तीन वर्षानंतर मग आपल्याला अटेम्प्ट करायचं, तीन वर्षात तुमचं निघत राहणार आहे. ही विनिंग स्ट्रॅटेजी आहे, ही स्मार्ट चॉईस आहे. जी हायफाय चॉईस जी आहे ना, ज्यांचा अभ्यास चांगला आहे ते पूर्ण डायरेक्ट तलाठी भरती आणि नगर परिषद झालं किंवा मोठमोठ्याला क्रीम पदासाठी जातात. आपल्याला एक हुशारीचा निर्णय घ्यायचा आहे. स्वस्तात दिवाळी करायची आपल्याला. स्वस्तात म्हणजे स्वस्तात नाही होणार ती, पण त्यासाठी तुम्हाला मेहनत करावं लागणार आहे आणि पगारही चांगला आहे. ठीक आहे. आणि ठीक आहे, आता हे समजलं की ताला म्हणजे स्टेनोग्राफर कुठे काम करतात, आणि lipik कुठे काम करतात. आता यांच्या प्रमोशनचा विचार करू. भविष्यामध्ये प्रमोशनचा विचार केला ना तर स्टेनोग्राफरच्या पुढे कोणकोणतं प्रमोशन होऊ शकतं ते देखील सांगतो. सिनियर स्टेनोग्राफर होतात ते, ठीक आहे. स्टेनोग्राफरवरून सिनियर सिनियर स्टेनोग्राफर आणि नंतर मग पर्सनल असिस्टंट पी ए, आणि काही ठिकाणी प्रायव्हेट सेक्रेटरी, प्रायव्हेट सेक्रेटरी जे आहे ना तर हे देखील पद असतं, तर तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. म्हणजेच अधिकाऱ्यांच्या अधिकृत वैयक्तिक स्वीय सहाय्यक बनण्याची संधी जी आहे ना तर ती स्टेनोग्राफरला मिळते. आणि पी ए किंवा स्वीय सहाय्यक असेल तर साहेबाचं काम बाजूलाच राहिलं, पण सगळं काम जे आहे तर ते स्वीय सहाय्यकच करत असतात. भारतातले असे भरपूर असे उदाहरणं आहे की जे एखाद्या साहेबाचे, मोठ्या साहेबाचे म्हणा किंवा आमदार खासदार मंत्र्याचे पी ए बनले आणि नंतर मग स्वतः आमदार खामदार खासदार बनलेले आहेत, भरपूर असे. ठीक आहे. तर त्यामुळे स्टेनोग्राफरला सहाय्यक बनण्याची, वैयक्तिक सहाय्यक बनण्याची भरपूर संधी मिळते. गोपनीय कारभार वगैरे जे आहे तर ठीक आहे, आता बाकीच्या गोष्टी सांगता येणार नाही, पण ते तुम्ही समजून घ्या की भरपूर असा म्हणजे काम तुमच्या हातून शक्य होऊ शकतं. Then बा Typing Clerk किंवा आपले जे lipik बंधू आहे ना तर ते लिपिकचं कसं प्रमोशन होतं. सगळ्यात अगोदर junior clerk, lower division clerk, आपल्या केंद्राची जागा येते ना तर तिथं एल डी सी येतं, लोअर डिव्हिजनल क्लर्क किंवा ज्युनियर क्लर्क म्हणतात. ज्युनियर क्लर्कचं नंतर मग सिनियर क्लर्क होऊ शकता, then head clerk आहे, then office superintendent, असा प्रशासकीय पदापर्यंत तुमचा जो कारभार आहे किंवा प्रमोशन जे आहे तर ते होऊ शकतो. दोन्ही मार्ग चांगले आहे, स्टेनोग्राफर आणि टायपिंग lipik. ठीक आहे, दोघींचाही मार्ग जे आहेत ना तर ते चांगले आहेत. फक्त स्टेनोग्राफरचा मार्ग जो आहे ना तो थोडासा फास्ट आहे, प्रतिष्ठेचा आहे, पण मेहनतही तुम्हाला तिथे जास्तच करावं लागणार आहे. आता विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जर पाहिलं तर तुमच्यासाठी कोणतं पद निवडावं हा महत्त्वाचा विषय तुमच्यासाठी आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमचे काय प्रश्न असेल ते मी घेतो, मी थोडंसं राहिलं फक्त. बघा, ज्यांना शॉर्ट हँड शिकायची तयारी आहे, तुमचं टायपिंग झालेलं असेल, शॉर्ट हँड शिकायची तयारी असेल, जर तुम्हाला फास्ट ऐकून लिहिण्याची जर सवय असेल, नाहीतर क्लासमध्ये शिक्षक सांगतायत आणि आपण मग इकडच्याचं पाहून लिहितोय, नंतर मग इकडच्याचं पाहून लिहितोय, हा सर परत सांगा सर, अशा टाईपचं जर हलक्या कानाचे असेल ना तर शॉर्ट हँड आपल्या बसचं नाही, समजून घ्यायचं. शिक्षकांनी सांगितलं काय आणि लगेच पटकन आपण लिहितोय आणि आपलं पाहून जर बाकीचे लिहित असतील तर समजून घ्यायचं की आपल्यामध्ये शॉर्ट हँड बनण्याची सुरुवातीची जी ॲबिलिटी आहे तर ते टिक मार्क जे आहे तर त्याच्यावर आलेलं आहे समजायचं. ठीक आहे, तुम्हाला जर अधिकाऱ्यांसोबत काम करायची इच्छा असेल, आवड असेल आणि थोड्या जास्त जबाबदाऱ्या तुम्हाला स्वीकारायच्या असेल ना, तर तुम्ही स्टेनोग्राफरची नक्की तयारी करा. जर झालेलं असेल तर अप्रतिम तुम्हाला चान्स मिळणार आहे. आणि जर तुम्हाला सोपं कार्यालयीन काम करायचं असेल आणि मोठ्या प्रमाणावर भरतीच्या संधी जर मिळवायच्या असेल, स्थिर कामकाज पाहिजे असेल, स्टेबिलिटी पाहिजे असेल, विदाऊट एनी टेन्शन तुम्हाला जर काम करायची इच्छा असेल तर त्यांनी Lipik जे आहे, Clerk आहे, हे पद जे आहे तर ते तुम्ही निवडू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर स्टेनोग्राफर हा काय आहे, विशेष स्किल, स्पेशल स्किल असलेला उच्च दर्जाचा अधिकारी सहाय्यक आहे. आणि Typing Clerk काय आहे की सर्वसाधारण कॉमन कार्यालयीन काम करणारा एक कर्मचारी आहे. स्टेनोग्राफरचा पगार, दर्जा, विश्वास, जबाबदारी जास्त असते आणि Lipik पदसंख्या ज्या आहेत तर या काय आहेत की स्टेनोग्राफरच्या पदाच्या संख्येपेक्षा जास्त असतात, स्टेनोग्राफरच्या कमी असतात. कमी जरी असल्या तरी त्यांची प्रतिष्ठा आणि त्यांचा पगार जो आहे तर तो खूप जास्त असतो. दोन्ही पदामध्ये सरकारी नोकरीची सुरक्षितता मिळते, पण कामाच्या स्वरूपातील आणि भविष्यामध्ये जे तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणूनच आता तुम्ही कोणती दिशा निवडाल हे तुमच्या आवडीवर, तुमच्या क्षमतेवर आणि तुमचं लाँग टर्म गोल काय आहे याच्यावर अवलंबून असणार आहे. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे तर तो आवडला असणार आहे. मीनवाईल तुमचे पुढच्या एक दीड मिनिटासाठी आपण काही प्रश्न असतील तर ते प्रश्न घेऊया आणि नंतर मग हा व्हिडिओ संपवूया. आपली ही जी बॅच आहे तर ही जी बॅच आहे ना तर आपली ही सात तारखेपासून आपली सुरू होणार आहे. तुम्ही आतापासूनच या बॅचसाठी रजिस्ट्रेशन केलं तरी चालेल किंवा सात तारखेपासून आपले जे डेमो येतील त्या डेमोमध्ये तुम्ही जर समजा वाटलं की आपल्याला खरोखर सरांच्या मार्गदर्शनाचा फायदा होतो तर नक्कीच तुम्ही बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकता. तलाठीवर व्हिडिओ बनवा का आता एकाच याच्यावरती किती वेळेस व्हिडिओ बनावं, तरी पण ठीक आहे, मी एक नवीन व्हिडिओ बनवतो. मी आचारसंहिता कधी संपेल आता बा आता बऱ्याचशा नगरपंचायती आणि नगर परिषदेच्या निवडणुकीवरती स्टे आलेला आहे, तोपर्यंत आचारसंहिता राहणार आहे आणि नंतर मग लगेचच महानगरपालिकेच्या लागणार आहे. आता विचारा त्या लोकांना की तुम्ही डिसेंबरमध्ये तलाठी भरती येणार होते म्हणून काय झालं. आरोग्य विभाग आरोग्यासाठी बुकलिस्ट सांगा, बरं ठीक आहे चला याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवतो मी. बुकलिस्ट बुकलिस्ट तुम्हाला सांगितलेली आहे अगोदर सरांनी. आपले जे आरोग्यसेवक आहेत आपले सर संभाजी सर आणि विकास सर यांनी केलेलं आहे, एकदा चेक करा. सायन्ससाठी बरं ठीक आहे, मी सरांना मेसेज देतो किंवा मग मी म्हणतो. तीनला संपेल का की तीनला नाही संपणार ना सर? एक्साईज कॉन्स्टेबल येईल का? हो बिलकुल येईल. ही पहिलं अशी भरती असणार आहे की त्याची वेटिंग लिस्ट एक्सपायर व्हायच्या अगोदर दुसऱ्या भरतीसाठी आकृतीबंध तयार केला, त्याच्यासाठी वित्त विभागाची मान्यता गेली, गाजावाजा झाला, आता फक्त ती वेटिंग लिस्ट एक्सपायर व्हायची वाट पाहत आहेत आणि लगेच एक्झाम येईल. सर लिपिकची मी तीन एक्झाम दिली, एकशे पन्नास एकशे तीस पडत आहे, काय करू, मेहनत करत आहे. ठीक आहे, मेहनत ही तुमची बेस्ट मेहनत आहे का? जर तुम्ही एकशे तीस आणि एकशे पन्नासमध्ये जर अडकत असाल, ही जर तुमची बेस्ट मेहनत असेल तर पुढं कसं होणार? तुमच्यामध्ये थोडासा बदल घडवा. ठीक आहे, गोल थोडंसं प्रखर ठेवा, विसरू नका आताचा गेलेला वेळ परत येणार नाही, रडायला तुम्हाला मजदूर सापडणार नाही. एकशे तीस एकशे पन्नास तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे की तुमचं पद जवळ आहे आणि तुम्ही जितक्या जवळ आहात तितके बाकीचे पण याच्यात जवळ आहे. आता मात्र तुमच्यासाठी ही फार महत्त्वाची वेळ आहे की तुम्ही अभ्यास कसा करता, स्ट्रॅटेजी काय करता आणि कसा क्वालिटीने तुम्ही अभ्यास करता. सर टायपिंग लागतं का? हो बिलकुल, यासाठी टायपिंग लागतं, त्याशिवाय तुमची भरती होत नाही. चला, मी असा तुमचे जे काही प्रश्न होते त्यांची उत्तर दिलेली आहेत, लाईव्ह असताना तुमच्या प्रश्नांची उत्तर दिलेलीच आहे. जर तुम्हाला नंतर व्हिडिओ पाहत असाल त्यावेळेस जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये नोंदवा. ही बॅच जी आहे तर ती जॉईन करा. आपली हे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल, तिथे जा, लिंकवरून डाउनलोड करा आणि नंतर मग सात तारखेपासून आपली ही जी बॅच आहे तर ती सुरू होणार आहे. त्याचे लाईव्ह आणि रेकॉर्डेड सेशन देखील तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे कधी तुमचं मिस जरी झालं तरी तुम्हाला ते रेकॉर्डेड मिळेल. सगळे तुमचे इंग्रजी, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस सगळं काही अप्रतिम होणार आहे. आणि एका वर्षामध्ये जेवढ्या पण भरत्या येणार आहे, कुठल्याही विभागाची कोणतीही भरती घ्या, त्यामध्ये lipik पद तुम्हाला दोन आकडी किंवा तीन आकडीमध्ये तुम्हाला दिसतातच. म्हणजे दहापासून ते शंभरपर्यंत न आणि म्हणजे शंभरपासून ते नऊशे नव्याण्णवपर्यंत पदं जे आहेत तर ते तुम्हाला दिसतातच. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. राम राम.